विधानसभा जिंकली, पण आता स्थानिक निवडणुकांमध्ये महायुतीची खरी कसोटी लागणार आहे. मुंबईत शिंदेंची शिवसेना 100 जागांवर आग्रही आहे, तर पुण्यात भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र लढायला तयार नाहीत. काय आहे महायुतीचा विनिंग फॉर्म्युला आणि ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय? विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळवल्यानंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणाची नजर वळली आहे ती आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे. भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांच्या महायुतीला आता खरी परीक्षा द्यायची आहे. कारण इथे नेते एकत्र आले असले तरी जमिनीवरचा कार्यकर्ता अजूनही अनेक ठिकाणी एकामेकांचा पारंपरिक प्रतिस्पर्धी आहे. आज आपण याच महायुतीतील जागा वाटपाचा तिढा, मुंबईत नेमकी कोणाची ताकद चालणार आहे आणि पुणे पिंपरीमध्ये कोणत्या स्फोटक घडामोडी घडत आहे याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला पाहूया महाराष्ट्रातील राजकारणाची ही ताजी आणि मोठी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मित्रांनो, सुरुवात करूया थेट मुंबई महानगरपालिकेशी म्हणजेच BMC. ही फक्त देशातील सर्वात मोठी नाही तर सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. त्यामुळे BMCची सत्ता हातात घेण्यासाठी तिन्ही पक्षांनी कंबर कसली आहे. या मुंबईत महायुतीत मोठी रस्सीखेच सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना मुंबईत आपली ताकद सिद्ध करण्यासाठी अत्यंत आग्रही आहे. विश्वसनीय सूत्रांनुसार शिंदे गटाने मुंबईतील 227 जागांपैकी तब्बल 90 ते 100 जागांची मागणी केली आहे. दुसरीकडे भाजप मुंबईत आपला जनाधार वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. भाजपने थेट 150हून अधिक जागा लढवण्याचे लक्ष ठेवले आहे. आता इथे गणित जुळवताना महायुतीची खरी अडचण सुरू होते. जर भाजपने 150 आणि शिंदेने 100 जागा मागितल्या तर हा आकडा 227च्या खूप पुढे जातो. मग अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि युतीमधील रिपब्लिकन पक्षाला किती जागा मिळणार? जागा वाटपाची ही कात्री महायुतीला मोठी डोकेदुखी ठरत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी एक पाऊल उचललं आहे. त्यांनी 4+4 म्हणजेच प्रत्येक पक्षाचे 4 नेते अशी एक समन्वय समिती नेमली आहे. ही समितीच आता मुंबईतील जागा वाटपाचा तिढा सोडवणार आहे. मुंबईत कोण झुकणार आणि कोण 100चा आकडा गाठणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईत जागा वाटपाचा प्रश्न आहे, पण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तर परिस्थिती वेगळीच आहे. मित्रांनो, इथे प्रश्न आहे तो मनोमिलनाचा. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे वर्षानुवर्षे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी एकामेकांविरुद्ध तगडी लढत दिली आहे. आता नेते एकत्र आले असले तरी स्थानिक कार्यकर्त्यांना हे युतीचे गणित मान्य नाही. पिंपरी चिंचवड असो किंवा पुणे, दोन्ही ठिकाणी स्थानिक भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकामेकांसोबत युती करण्याऐवजी स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
कार्यकर्त्यांना आपली ताकद आणि अस्तित्व कायम ठेवायचे आहे. त्यामुळे येथे बंडखोरी टाळण्यासाठी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवण्यासाठी एक नवा फॉर्म्युला वापरला जाण्याची शक्यता आहे, ज्याला म्हणता मैत्रीपूर्ण लढत. मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय? याचा अर्थ असा की दोन्ही पक्ष काही जागांवर अधिकृतपणे स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील, पण निवडणुकीनंतर ते पुन्हा महायुतीतर्फे एकत्र येतील. असं झाल्यास इथे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत पाहायला मिळेल, पण राज्याच्या पातळीवर युती कायम राहील. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी Mahayuti म्हणून एकत्रच लढू अशी भूमिका घेतली असली तरी स्थानिक विरोधकांमध्ये येथे वेगळा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. पुणे पिंपरीत मैत्रीपूर्ण लढत होणार की नाही हे लवकरच स्पष्ट होईल. आता आपण पाहूया या सर्व गोंधळात Mahayuti नेमका कोणता विनिंग फॉर्म्युला तयार करत आहे. महायुतीचे प्रमुख उद्दिष्ट स्पष्ट आहे, एकत्रित प्रचार आणि 51% मते. जिथे जागा वाटप निश्चित होईल तिथे तिन्ही पक्ष एकत्रितपणे ताकदीने प्रचार करतील आणि एकूण मतांपैकी 51% मते मिळवण्याचे उद्दिष्ट ठेवतील. एक गठ्ठा मतांच्या जोरावर निवडणूक जिंकण्याची योजना आहे. त्यानंतर मुंबईसह इतर मोठ्या शहरांचे महापौरपद कोणाकडे जाईल याचा निर्णय निवडणुकीपूर्वी किंवा लगेच निर्णय तिन्ही प्रमुख नेते म्हणजेच फडणवीस, शिंदे आणि अजित पवार मिळून घेतील. परंतु इथे सर्वात मोठे आव्हान आहे बंडखोरी. मित्रांनो, Mahayuti समोरचे सर्वात मोठी डोकेदुखी आणि आव्हान म्हणजे बंडखोरी रोखणे. जर भाजप, Shinde Sena आणि राष्ट्रवादी तिकीट न मिळालेल्या इच्छुक उमेदवारांना शांत करता आले नाही तर हे नाराज उमेदवार बंडखोरी करून महायुतीचे गणित बिघडवू शकतात. थोडक्यात सांगायचं तर एका बाजूला मुंबईत जागांच्या आकड्याचा तिढा सोडवणे आणि दुसऱ्या बाजूला पुणे पिंपरीमध्ये कार्यकर्त्यांचे मनोमिलन करणे हे Mahayuti पुढील सर्वात मोठे आवाहन आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे मिनी विधानसभा असतात. इथे लोकांचे प्रश्न थेट जमिनीवरचे असतात. त्यामुळे महायुतीला जागा वाटपाचा तिढा लवकरात लवकर आणि कार्यकर्त्यांना मान्य होईल अशा पद्धतीने सोडवावा लागणार आहे. आता तुमचा विचार काय आहे? मुंबईत शिंदे गटाला 90 ते 100 जागा मिळायला हव्यात का? पुणे पिंपरीत मैत्रीपूर्ण लढत हा चांगला उपाय आहे की त्यांनी एकत्र लढायला हवे? तुमचे मत खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.